मी ते सांगितलं.
तुम्हाला काहीच केलं, आपण गावचे माणसं आहे,
तुला मी काय सांगितलं, काय करायचं ते कर माझं,
तुम्हाला अशी बोलायची गरज नाही काही. तुमचा अधिकार आहे का हा बोला?
काय करायचं ते करा तू काय बोलला मला अगोदर?
शिव्या द्यायचा अधिकार आहे तुमचा? राखायचा अधिकार आहे?
इथं झाडं नाहीये, इथं झाडं नाहीये म्हणजे काय?
शिव्या द्यायचा अधिकार आहे का? नाही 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 नाही, झाडात मेंढ्याच नाही.
इथं काय मग हे
लाखात एक गोष्ट, माझ्या झाडात मेंढ्याच नाही, झाडात मेंढ्याच नाही.
झाडच नव्हतं म्हणजे कुठं होते? फोटो आहे माझ्याकडे झाडातले, दाखव म्हणजे कोणाला हे काय दाखवतो तुला फोटो दाखव डायरेक्ट झाडातली दाखवतो तुला मी, माझ्या फोटो आहे दाखवतो ना.
दाखवा ना तुम्ही फोटो. कुठं फोटो दाखवा, दाखवा व्हिडिओ कॉल दाखवा. कुठं फोटो आहे झाडातली? झाडात मेंढ्याच घालेल नाही मी डायरेक्ट.
अरे भाऊ माझ्या फोटो आहे, हा काय माझ्या समोरच उभा आहे.
माझे काय ना, हा कुठं झाड आहे तिच्यात?
हा हे कुठे आहे?
थांबा थांबा थांबा, माझ्या ह्याच्यात पाहू द्या ना.
एक पाय पाय, हे झाड आहे का नाही पाय याच्यात? हे काय आहे? हे काय आहे?
कुठं झाड आहे?
हे काय आहे?
अहो झाडात नाही ती, झाडं नाही ती.
हे झाड नाही मग काय?
तुम्ही बिनबोगस मेंढ्या.
मग काय दगड? हा
अहो पण मेंढ्या आम्ही हाणून घेतलेलं आहे. तुम्ही माईक द्या ना.
हाणून घेतलं म्हणजे भाऊसाहेब तर बाहेर नाही नेल, मेंढ्या आताची वर तू न्यायला तयार नाही.
हा माईक द्या ना. हॅलो,
हो
अहो मा ऐका ना तुम्ही सर, मेंढ्या आम्ही ना काढून घेतलेलं आहे ती बिनबोगस आरडा ते तिकडून त्या डोरावालेचा.
नाही नाही, या बाजूने कुठं चारायचं नाही, बंद केलेलं आहे इकडं.
हा केलेलं बंद, पण आम्ही मेंढ्या हाणून गेले ना आमच्या.
ते गावात सुद्धा नाही. गावाच्या बाजूने ग्लॅरी सीडी आहे ना, त्याच्या पलीकडे चारायचं, काय चारायचं.
हा हे म्हणा, पण हे डायरेक्ट शिवाय देते शेटा उपट्यानं आमक्यान अशी बोलायची नाही.
मग तुम्ही जात का नाही?
मला काय म्हणायचं माहिती आहे का, ही बोलायची पद्धत नाही. तुमचा असा अधिकार आहे बोलायचा?
मी काय तुझ्या घरी नाही आलो बोलायला, नको चालू आणि बोलू तू काही बी.
मग तुम्ही ऐकायचं ना सुरुवातीलाच मग.
आता
हा
तुम्ही निघून जायचं ना, थांबायचं कशाला?
नाही तुला काय करायचं माझं ते कर.
अहो मेंढ्या काढूनच घेत होतो आम्ही, म्हणजे मेंढ्या काय झाडात नव्हते घालेल, मेंढ्या ऐकून काढायला होत्या झाडा, म्हणजे झाडात येऊन बरेच लांब आहे.
हो, ते बंद केलेलं क्षेत्र आहे तिथं चारायला.
भाऊसाहेब फोटो टाकतो मी तुम्हाला.
एवढं मोठं सोडलं तिथं नाही पोट भरत तुमचं, इकडंच काय?
माझं ऐका ना, अहो आम्हाला कुठं राहणार आता, आम्ही कुठं घालणार आहे? आम्ही पण झाडामध्ये घालत नाही तरी बी आम्ही मेंढ्या काढायला साराच्या इकडे वर डोंगरू. ये बाई
नाही, यावं लागेल का तिकडं?
हो या तुम्ही भाऊसाहेब, यावं लागेल का नाही?
आबा, आता मला काय म्हणायचं माहिती का, आमच्या मेंढ्या जर,
या तुम्ही. तो आहे ना व्हिडिओ पण चालू आहे त्याचा, सगळं चालू आहे, तुम्हाला फोनही चालू आहे, व्हिडिओही चालू आहे त्याचा.
नाही नाही, बंद केलेलं आहे एकदा सांगितलेलं कळत नाही का?
अहो मग ऐका, तुम्ही इथे येऊन पहा, आमच्या मेंढ्या झाडीमध्ये नाही.
कोणाला व्हिडिओ चालू आहे काय माहिती त्याचा.
झाडीमध्ये नाही मग. हो, कुठं चारायला परवानगी नाही, ते गावाच्या बाजून सुद्धा परवानगी नसते, पण आम्ही माणुसकीने चारून देतो, माहिती आहे का?
अहो आता तुम्ही इथं सांगितलं, आता तुम्ही आम्हाला प्रेमानं सांगितलं इथं चारा, आम्ही आता तिथं चारतोय. आता आम्ही इथून जर गेलो कुठं जायचं आम्ही?
मग आम्हाला काय सांगता, आमच्या याच्यावर आहे तुम्ही?
नाही तसं काही नाही म्हणा, पण आता मला काय माहिती, तुम्ही आम्हाला इथं सांगितलं चारायला नाही का साहेब, हे आलते सगळी
कोणी सांगितलं?
अहो भाऊसाहेब तिथं नाही येते,
मागल्या वर्षी तुम्ही आलते, आम्हाला इकडं सांगितलं तर
तिथं नाही येते, काही सांगू राहिलाय तो.
यांना आता यांची व्हिडिओ शूटिंग काढली मी शिवाय देताना, आता
सांगितलेलं कळतं का?
काय मावाली कर, काय करायचं ते कर माझं.
हे काही बोलू राहिले आता ही.
मी तुला सांगितलं नाही एका शब्दात, माझं काय काढून घे बा, चांगला उभा राहतो, काय बोलायचं तुला बोल, मी बोलतो तुझ्या संग, बोल तू माझ्या संग काय बोलायचं तुला ते.
नाही तुम्ही तुमच्या या पद्धतीने बोलायचा अधिकार नाही, तुम्ही दमानं बोला, तुम्हाला काय करायचं ते करा.
बर हा दमाना नाही मला आहे ना, हाय टेन्शन आहे, मी गेलो तरी चालेल, तुझ्या माहितीसाठी सांगतो.
पण तुम्ही गेले तरी चला, पण अशा शिव्या देऊ नका, शिव्या देऊ नका.
बघ मी आहे ना एक माझे कपडे फाडतो का? फाड माझे, कर कर, मार मार कर, कर भाऊ, मार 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 मार, काय काटेल मारतो का?
तुम्हाला मारेलच नाही आम्ही, तुम्हाला मारेलच नाही मी, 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 देव शपथ तुम्हाला मारेल नाही मी.
मार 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 मार, मारतो मला, मला मारतो थांब, मार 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 मार. आईला मी सगळं भाऊसाहेब त्यानं मारलं मला, अहो मारलं त्यानं मला, आपण पडलो खाली.
हो नाही हो, हो मारेलच नाही हो, व्हिडिओ शूटिंग चालू आहे, मारेलच नाही तिने त्यांना मी.
ते बा
मारलं ना मला, मारला मला.
हे असा अत्याचार मेंढपाळा ना अत्याचार करू राहिले तुम्ही डायरेक्ट.
सगळा व्हिडिओ शूटिंग टाकतोय मावाली जाय तुला काय करायचं कर आता माझं तू या. काय करायचं करतो आता माझं.
हा येऊ दे. मेंढपाळा ना डायरेक्ट अत्याचार करू राहिले तुम्ही, तुम्हाला हातात नाही लावला आम्ही डायरेक्ट.
हो जा तुला काय करायचं कर, मला कर. काय करायचं माझं कर आता
शिव्या बिव्या देऊन घेतल्या ना आता, मग असं राहतं का? आता नाटकं करायचे का?
मी दिले का मला शिव्या?
ए हल्ला करा पण यांना.
हा जाय तुला काय करायचं कर आता माझं.
घ्या बरं बिरव शपथ म्हणा, यांनी मला हाणलं म्हणा.
मारलं मारलं मला, मला मारलं.
घ्या शपथ घ्या ना देवाची, देवाची शपथ घ्या, लक्ष्मीची शपथ घ्या म्हणा, मी तुम्हाला मारलं म्हणा.
मी नाही देवा देवाला काय मी नाटक करू? मला मी देवा शपथ येऊ शकत नाही.
मग काय काय असा अत्याचार करता का मेंढपाळा तुम्हाला?
मला तो मला तुझा आता तुझा आता मला मला काय फेडायचं मी करीन.
तुमच्या मनात काय आहे सांगा आम्हाला, नेमकं काय करायचं आहे तुम्हाला?
मला काय फेडायचं मी करीन.
तुमच्या इकडे मेंढ्याची येईल नाही आमच्या झाडीमध्ये, या बा इकडे एक सुद्धा झाड नाही.
तू जा रे बाबा, चार चार चार. मला काय करायचं मी करीन आता. लय आले आले पोलीस
तुम्हाला मधी घालीन, तुम्हाला आमकं करीन, आम्हाला जेलमध्ये घालायचं नाही का? आमच्या मेंढ्या हा येईल का तिकडे अजून?
चालते भाऊ.
घाला ना आम्हाला जेलमध्ये, शिव्या द्या आम्हाला, आई गांडी शिव्या द्या आम्हाला, जेलमध्ये घाला.
आम्ही कायला जेलमध्ये घालू? आम्ही कायला जेलमध्ये घालू भाऊ?
आमचं काय आहे?
अरे तुम्ही द्या आम्हाला शिव्या, आम्ही नाही द्या.
आम्ही तुम्हाला शिवी देऊ शकत नाही, आम्ही सरकारची राखीतो, आम्ही एवढं सोपं नाही, आम्ही शिव्या देऊ शकत नाही तुम्हाला.
आम्ही शिव्या देऊ पण तुम्ही आम्हाला टोले टाका, टोले टाका आम्हाला, टोले टाका भाऊ आम्हाला तुम्ही.
तुम्ही असं काही उद्या करायला लागले मग
आता तुझ्या मनाचं समाधान होऊ द्या आता.
शिवीगाळ केली, आता व्हिडिओ लावले, शिवीगाळ काढली म्हणून लगेच खाली पडायचं, लगेच मला हाणलं नाही का? बरोबर.